I was not in कुठल्याही तरी वातावरण झालेलं आहे हा घोषणांचा पाऊस असो आपल्या लाखोंच्या गाड्या घेऊन गरीब निघालेले किंवा तिथे आंदोलन करत बसलेले आपल्या ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करायला निघालेल्यांचा प्रथम मी जाहीर निषेध करते बरेच भूमिका ही प्रत्येकाच्या लेवलवरती तो काम करतोच आहे का का त्या सर्वांचा महाराष्ट्रातील सकल ओरिजिनल देखील कौतुक कारण ते गावाकडे काय म्हणतात त्या मधमाशांच्या पोळीला म्हवाळ गोवाळ त्या म्हणजे झुंडीनं फिरणारे आपल्यातलं मत खायला निघालेले आहेत पण आपल्यातलं मत आपल्याला राखून ठेवण्यासाठी आपले हे जे तीन वाघ इथे बसलेले आणि या तीन वाघांचा बाळासाहेब आंबेडकर कारण जो जो जे म्हणतात ते घोषणा आपण तयार केली जो ओबीसी की बात करेगा राज करेगा आता या घोषणा फक्त घोषणा खुट्या मर्यादित न राहता त्या प्रत्यक्षात कसं अंगलात आणता येईल यासाठी आपल्याला काम करायचं आहे त्याच बरोबर हे जर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे काम करतातच आहे त्याच बरोबर सोशल मीडिया आजचं युग हे डिजिटल युग आहे जे सोशल मीडियावर व्यक्त ते कुठंच विकत नाही त्यामुळे सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीच आणि महत्वाचं आहे आपल्या कोणाला सणाला की लेडीज आहे तुम्ही तर जेंट्स आहात आपल्या वाघांना बोलणार आपल्या जर आया बहिणींना जर कोण बोलत असेल तर तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे की नाही आपल्या नेत्याला तिथे शिव्या घालतात आपला नेता तिथं आपली बाजू मांडतोय सभागृहामध्ये छगन भुजबळ साहेब पडळकर साहेब जर कुठं एखाद्या सभेला गेल्यान काही जरी बोलला ओबीसीच्या बाबतीत तर तिथं निषेधन चपला फेकायचं जर काम हे गिराणा करत असतात आपल्याला वेळ लागणार नाही त्यासाठी आपल्याला सोशल मीडिया देखील तितक्याच ताकदीनं जोराना जो जो आपला शिवहर काळे हर्षवर्धन करतोय त्या सर्वांचं देखील कौतुक झालंच पाहिजे कारण ते बोलत असताना अंगावरती त्या हजार मराठ्यांना अंगावरती घेतात तिथं आपल्या लोकांच्या कमेंट सात असतात पण त्या लोकांच्या विरोधकांच्या कमेंट जास्त असतात आपली ताकद तिथं देखील दिसून येते दि आपण काय करतोय काय नाही कारण आपलं फक्त मोबाईल घ्यायचं बसायचं बोलायला देखील जरा पुढे या बरोबर आहे मग प्रत्येकाने सोशल मीडियात देखील व्यक्त होण्याचं काम आपल्याला करता आलं पाहिजे आणि जर पुढचा जर लाख घालत असेल तर तुम्ही शांत असणार का लाख घातला तर चार लाता घालण्याची ताकद आपल्यात पाहिजे मग सोशल मीडिया शाब्दिक लथ असेल अभ्यासू लत असेल आंदोलनाची लथ असेल जो ते जे आपाऊल उचलतील त्याला आपल्याला प्रतिकृती करता आली पाहिजे आणि तेच करण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत सोशल मीडियाचं काही काम असेल ते काम मनीषा काही सणपासतील हर्षवर्धन बारोकर शिवहार काळे मी सपना माळे शिवंकर आम्ही हे सर्व सो सोशल मीडियाची जी कामं करणारी मंडळी

आपली जिंकण्याची सुरुवात झालेली आहे फक्त किती जाऊन आपल्याला तर लात घालून पाणी काढायचं काम करायचं आता मिशन मुंबई फक्त यांनी सांगायचं कधी कुठे कसं यायचंय त्याची जबाबदारी प्रत्येकाने प्रत्येकाच्या लेवलवरती घ्या आपला ओबीसी काय मोठ्या ट्रॅक्टरनी फुलं उधळू शकत नाही त्या कशाने काय फुलं उधळण्या एवढा मोठा ओबीसी नाही आपण आपल्याला आरक्षण बहाल केलेलं आहे संविधानानं त्यामुळं ज्याच्या ज्याच्या कुठ जी आहे वैयक्तिक येऊ शकत वैयक्तिक या बस ट्रेन गाड्या उपलब्ध आहेत प्रायव्हेट पब्लिक काय करायचं त्या पद्धतीनं तुम्ही या आणि जर ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना गाड्या करन त्या गाड्यामध्ये भरण्याचं काम तरी आपल्या लोकांनी केलं पाहिजे मिशन मुंबई परत एकदा घोषणा तर बहुस वेळ मी पण आता जास्त काय बोलत नाही सोशल मीडियाची बाजू मला मांडायची होती मी मांडली बाकी इतर नेते आहेतच ते बोलतील एकच पर्व